लाडक्या बहिणी च्या खात्यात एकोणतीस सप्टेंबरला तिसरा हप्ता. महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा. ह्याच महिला असतील पात्र, यांच्या खात्यात येणार पैसे. महिलांना दर महिन्याला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे दीड हजार रुपये मिळावेत, यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली आहे. आतापर्यंत दोन लाखांहून अधिक महिलांना या योजनेतील सन्मान निधी मिळाला आहे. आता या योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे वितरण येत्या सप्टेंबर एकोणतीस रोजी केले जाणार आहे. महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. म्हणजेच येत्या सप्टेंबर एकोणतीस रोजी पात्र महिलांच्या अर्जदार खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये जमा होतील. दरम्यान ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठीचा अर्ज अद्याप भरलेला नाही, त्या महिला अजूनही या योजनेसाठी अर्ज करून योजनेचा लाभ घेऊ शकतात. योजनेचा अर्ज आता भरता येईल का? राज्याच्या पावसाळी अधिवेशनात राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. त्यानुसार पंधरा ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज भरण्याची परवानगी देण्यात आली होती. मात्र विविध तांत्रिक अडचणी आणि कागदपत्रांमधील घोळामुळे ही मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली. परंतु एकतीस ऑगस्टपर्यंत देखील अनेक महिलांनी अर्ज भरता आले नाहीत. त्यामुळे ही मुदत आता तीस सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर अजूनही अर्ज करू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.